आता बकासुर सोबत तुम्ही कायम आहे, जाईल तिथं गुलाला ठेवतोय. आज काय म्हणजे पब्लिकचे रिॲक्शन किंवा काय मैदानात आज काय बदल काय जाणवला?
पब्लिकची रिॲक्शन म्हणजे जिथं बैल जातो तिथं पब्लिक जमतच आणि आवर्जून पब्लिक बकासुरला बघण्यासाठी येतं.
हम्म
आणि ह्या ब- ह्या माय म्हणजे ह्या भागात बै- बैल आला की अं, म- म्हणजे लोकांचा फोन वगैरे येतात, बैल येणार आहे किती वाजता, किती वाजता पोचणार आहे वगैरे, म्हणजे वाट बघत असते लोक, म्हणजे प्रेम आहे लोकांचं बैलावर, त्यामुळे लोक वाट बघत असते ती कंटिन्यू बैल या भागात कधी येतोय वगैरे.
हम्म हम्म हम्म. आता आज या मैदानात खरं खरं तर पाऊस पडलेला, पण लवकर गट पण झाला, त्यामुळं जरा रेस्ट दिली, सुकलं.
हा हा.
आणि त्यानंतर
नाही, हा एक नंबर निर्णय घेतला, थोडस थांबलं बैलासनी पण आराम भेटला आणि प्लस थोडस पुढं ट्रॅक्टर व्यवस्थित केल्यामुळे थोडस फरक पडला बैलासनी आणि फाटीवर काही जास्त पाणी साठलं नव्हतं, त्यामुळे बैलाला पळायला आलं चांगलं.
हम्म ह्या कराड भागात बैल आला ना की काय पब्लिक, कारण खूप दिवसांनी इकडं ना मैदान जास्त नसते ह्या कराड भागात.
हं.
एक तर सोनहिरा केसरी असेल किंवा ह्या भागात अजून दुसरी वाठारला वडगावला असतात मैदान, पण जास्त करून मोठ्या मैदानावर बकासुर इथं येतो.
हो, कारण विषय काय आहे, अं, ह्या लोकांनी आपल्या साईडला तिकडे जास्त येता येत नाही, त्यामुळे कुठंतरी एखादं मैदान असतं मोठं, त्यामुळे ते आतुरलेले असते ते बैलाला बघण्यासाठी अं, आणि फोन वगैरे करते ती, कमेंट बिमेंट पडते त्या, आणि त्यामुळे त्यांचं प्रेम आहे बैलावर, ते सिद्ध झालंय आता.
हम्म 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 हम्म. हे आजचं नियोजन कसं केलेलं हो? कारण काय झालेलं माहित आहे का, मागं जे मैदान झालेलं ना त्यात गाडीला एवढी गती लागली ना,
आणि हा अं, कोणतं मैदान?
त्या मागच्या मैदानात शिराळ्याच्या मैदानात ह्या गाडीला
हा, ते विषय काय झाला, तिथं चाकोऱ्या बैलासनी समजत नव्हत्या, कुठलाही बैल असला तर गाडी भरपूर फॉल झाल्या होत्या तिथं, आणि तिथं पण फाजील आणि आपली गाडी पळाली होती दोन वेळा, गाडी आपली फॉल झाली होती.
हम्म हम्म हम्म
मग गाडी चांगली पळते, गाडीचा विषयच नाही, फक्त कुठेतरी प्रॉब्लेम असला फाटीचा वगैरे की मग थोडस प्रॉब्लेम येतो, बाकी काय नाही. बाकी गाडी चांगली नाही, गाडी आज एक नंबर घटून पळाली, एक नंबर मध्ये गाडी पळाली, सगळं सुट्टी बिट्टी व्यवस्थित झाली.
आज काय तसं जाणवलं का? हम्म हम्म
थोडं फायनलला थोडी सुट्टी आमची लेट झाली, बाकी काय नाही, बाकी सगळं व्यवस्थित.
हम्म
फाजीलनं पण चांगली साथ दिली, फाजील बी एक नंबर मधला बैल आहे, चांगला पळतो.
हम्म. आता ही प्रेक्षक आहे ना दिवसभर बकासुर सोबत सेल्फी काढाय किंवा त्याला बघण्यासाठी येते किंवा लायला पण बघत असतील, आपली मुलाखत बी बघतील, तर प्रेक्षकांना प्रेक्षकांच्यासाठी काय सांगचाल?
काय नाही, असंच प्रेम राहू द्या, जोपर्यंत तो पळतोय असंच प्रेम राहू द्या, आणि ह्याच्यासोबत सगळ्या बैलावर प्रेम करा, सगळी बैल आपलीच आहे ती, सगळ्या बैलावर प्रेम करा.
हा हम्म हम्म. आता बकासुर नंतर दुसरा आता नियोजन आहे कुठलं खरेदी किंवा काय मोहित शेठ यांचं?
नाही, आता साम्राज्यावरच आमचं लक्ष आहे चांगल्या प्रकारे, साम्राज्य ह्याच्या प- पावलावर पाऊल टाकून शंभर टक्के नाव करणार आणि त्रेसष्ट झिरो झिरो हे नाव कायम राहणार, हे नाव काय पुसणार नाही.
हम्म हम्म. आता सकाळी इथे किती वाजता आलेला?
सकाळी आम्ही मैदाना घरनं साडेचारला निघलो होतो, इथं आम्ही नऊ वाजेपर्यंत पोहोचलो.
हम्म हम्म.
या मागल्या वर्षी पण मित्रांनो मी पाहिलंय ह्या झाडाखाली बांधलेला बैल इथंच बांधलेला. ही जागा लग काय गाव?
हो, शंभर टक्के असू शकते लकी, कारण असतंय आणि बैलाला पण इथं थोडस म्हणजे सुरक्षित होती, त्यामुळं बांधला आम्ही बैल.
हम्म.
बाकी काय नाही.
आज किती जणांचं नियोजन होतं? पोरं वगैरे किती जण आले सहकार्य?
आज आहेत चौघ जण आहे आम्ही आणि शिरसोडीचा तो ऋषिकेश वगैरे आणि दहिवडीचा एक मुलगा येते, ते सहकार्य करते ते आम्हाला चांगल्या प्रकारे, त्यांचा पण आभार आहे.
हम्म. मला वाटतंय बकासूरवर एवढी प्रेम करणार आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला ह्या भागात सहकार्य करणारे भरपूर आहेत.
सहकार्य भरपूर भेटते, सहकार्य भरपूर भेटते. सहकार्य म्हणजे कोणाला सांगितलं बाबा रशी बांध तर पब्लिक मधलं येऊन रशी बांधतो, म्हणजे प्रेम आहे, बाकी काय नाही.
हा.
म्हणजे कुठंतरी बैलाचा आपल्याला सेवा करायला भेटते असे ना लोक पण करतात सगळ्या गोष्टी, बाकी काय नाही.
हम्म. आता मागाशी अनाउन्समेंट अनाउन्समेंट पण झाली की बकासूर फक्त तोंडालाच असा देशी दिसतो, पण मागणं सगळं शरीर एकदम खिलारी बैलागत फिट आहे.
नाही, त्यानं सगळं बदलून टाकलंय. मोरे सरकार तर म्हणतात गावठी, म्हणजे त्यानं गावठीला पुनर्जन्म दिला, ते स- खरंच आहे, ते स- सरकार म्हणतात ते खरंच आहे.
हा, कारण मित्रांनो आता सगळी बैल आपण टॉपची बघितली, गॅप टाकून गॅप टाकून पळते ती, पण एकमेव असा एक बकासूर हा बैल आहे किंवा नंद आहे की एक दिवस आड जरी पळाला तरी कायम गुलाबात राहतो. काय हो त्याचं नक्की वैशिष्ट्य वेगळंच आहे बकासूरचं.
हो, आता तुम्ही बघितलं असेल एवढ्या म्हणजे कमी वेळेत म्हणजे एवढ्या एक दिसाड बैल कुठलाच पळत नाही आणि लोकांना वाटतं एक दिसाड बैल पळतो, पण बैल खरंच माहि गोठ्यावर त्रास देतो, आम्ही बघत असतोय.
हम्म. हम्म.
बघ आता एक दोन मैदान थोडस दाट झाला बैल, पण आता इथनं दोन तीन दिवसाच्या गॅपवर बैल पळणार आहे, तीन दिवसाच्या.
आता पुढचं पावसाळ्याच्या पुढचं नियोजन कसं आहे त्याचं आता? कारण आता पावसाळा लागला की मैदान कमी असते.
आता आता पावसाळ्यात बिनजोड आणि पावसाळ्यानंतर आता बघू मैदान पडतेली मोठी मोठी यात्रेची वगैरे दिवाळी ती, तेव्हा पळल बैल मग.
हम्म. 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 म्हणजे बिनजोडला आता बकासूर दिसेल.
हा दिसल बिनजोड कुठं होईल तिथं दिसल बैल.
तर मित्रांनो असं त्यांनी सांगितलं नियोजन, तर असंच तुमचं कायम नाव करेल, बोलायला ठेवली शुभेच्छा करतो. धन्यवाद. मित्रांनो आजच्या मैदानाचा मानकरी, गुलालाचा मानकरी आपल्या सोबत आहे फाजीलराव, बकासूर सोबत आज पळाला. आज दैवत शेठ ही लय गॅप टाकून आज नियोजन केलं ह्या गाडीचं.
तर चाललं होतं नियोजन, यावेळेस खांदांचा प्रॉब्लेम झाला होता बैलांचा, त्याच्यामुळं अशी पळवायची होती गाडी, म्हणून ती म्हणली आपण एक मैदान बघून पळवू डावी उजवी उलटी गाडी ती चेक करायची होती.
हम्म. आता महाराष्ट्रात तुम्हाला नियोजनाचा बादशाह म्हणून लेखलं जातं, ते आज बहुतेक गाडीनं दाखवून दिलं. आज खट गाडी पळाली.
मग झालं आता तुम्ही सुट्टीला बघता ड्रोन मध्ये काय झालं, लेट सुटली नाही तर गाडीनं खुल्ला एक नंबर करायलाच पाहिजे होता.
हा.
तास बी चांगलं मधलं आलतं, गाडी पळत बी होती चांगली.
हम्म. हम्म. काय हो ही नियोजन आजचं लावलेलं कसं? कारण भरपूर दिवसात ही गाडी पळाली.
हे रात्री नियोजन बापू या की
रणजित सर पण आहेत ना नियोजन, मला वाटतं रणजित सरांचा बी हात असेल या नियोजनात.
धरायला लागतं रणजित बापूला शिफारस, बापूची असल्याशिवाय जमाना ना.
हा,
पहिलं मामाच्या ह्याच्यावर जमायचं, पण आता बापूकडे शिफारस द्यायला लागते.
या भागात मला वाटतं रणजित सरांच्याकडे शिफारस लागते आहे का नाही?
हा
आज नियोजन खट केलं आणि गाडी एकदम सुपर फास्ट पळाली.
नाही पाहिली सलग दुसऱ्या वर्षी दोन्ही बैल बकासूर बिन फाजील या मैदानाचे मानकरी.
हा, आता दैवत शेठ तुम्ही एका बाईट मध्ये मागे बोललेला की ज्यावेळेस पावसाळा लागतो ना त्यावेळेस माझ्या दावणीची बैल गुलालात राहते, तिने आज बैलानं करून दाखवले.
नाही थंडीत कमी पळतात, उन्हाळ्या पावसाळ्यात पळतात, पण आता काय होतं यात नाही पावसात पळवायचं नक्की त्रासच होतोय.
हा हम्म
पण आता काय पर्याय नाही, आज इतक्या लांब होतं, सर्वांमध्ये निर्णय घेतला त्याला आपलं मान द्यायला लागतो.
हम्म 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 आता ही आजची जी गाडी पळाली त्यात कोणाकोणाचं सहकार्य, कोणाचं सुट्टी मेकर वगैरे आज कोण कोण होतं?
नाही आमचे सनी असतात, निखिल असेल, तुषार साबळे असेल, धनु असतो.
हम्म हम्म
जेवढी जी सुट्टी मेकर आणि जेवढे टॉपचा ड्रायव्हर ते आपलंच आहेत समजा, कुठला असा हे नाही, समजे आहेत ते आपलीच आहेत.
हा हा
बबलू ड्रायव्हर वेचले असेल, सचिन मामा, विठ्ठल ड्रायव्हर, अटील ड्रायव्हर, विशाल ड्रायव्हर, ह्याचा बबलू छोटू आमचा शुभम, ही आपली म्हणजे कधीच हक्कानं गाडी कधीच कधी बैल जास्त पळू द्या नंतर कमी पळू द्या, आपली गाडी हाणते हाना मानलं कधीच म्हणजे नाकारत नाहीत आपल्याला.
हम्म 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 आता ही गाडी पुढच्या कुठल्या तरी नियोजनात दिसेल होय.
आता महिना पंधरा दिवस नको, सतत बकासूर बरं पळवून आपल्या बैलाचा वासरू आहे ना, महिन्यात नाही एका दुसरं मैदान करायचं.
हम्म आता किती दाती झाला हो फाजीलराव?
हे दोन जाती आहेत.
दोन दाती झाला.
हम्म
मला वाटतं फाजीलराव आता पाय दाती होईस ना मोठ्या मापाचा बैल होणार आहे.
दिवाळीत चांगलं माप येईल बैलाला, रांग बी येईल चांगलं दिवाळीपर्यंत.
हम्म आता सगळ्यांनाच माहित आहे तुमच्या धावणीला कायम खिल्लारी बैल दिसते ती. कधी दुसऱ्या जातीचा किंवा असा अं, मैसुरी मधला का हो दैवत शेठ तुम्ही घेतच नाही बैल, किती जरी टॉपचा पाहणार असला तरी.
म्हैसूर तीन फेऱ्याला मैसुरी बैलांचा थोडा प्रॉब्लेम येतो, कडनं पळतात मैसुरी बैल पब्लिकवर, तीन फेऱ्याला थोडं हे.
हम्म
या ह्यातला कसं होतं, शंभरातला एक दोन बैल यात जर कडनं पळला तर ती कंटिन्यू कडनं पळतात पाच सात वर्ष.
हम्म हम्म
मैसुरीचं तसं एक काळ टिकून राहणार, म्हणून आपण मैसुरी नाही पहिल्यापासून तीन फेऱ्याला पळायला असं जातीचाच बैल लागतो,
फाजीलरावचं काय वेगळं वैशिष्ट्य सांग चला.
प्युअर जातीचा बैल आहे आता.
हम्म
म्हणजे अड्ड्यात जी बैल दहा दिकणी असतील तर त्याला गिनलं जाईलच.
हा,
आलं तुषार साबळे या.
त्याचं पाहण्याचं काय वैशिष्ट्य सांग चला वैशिष्ट्य.
आता महाराष्ट्रानं बघितलंय, मी माझ्या तोंडनं स्तुती करणं मला म्हणजे योग्य वाटत नाही.
हा,
लोकांच्या भविष्यात चांगल्या म्हणजे चांगलं ते काम करेल. दोन्ही साईड पब्लिकचा बैल आहे.
तर रणजित शेठ पण आहे, ते रणजित सर त्यांच्या कुठनं जाणून घेऊया. आज ही नियोजन झालं आणि गाडी आनंदात गुलालात राहिली, काय सांगचाल आज?
रात्री मला वाटतं एक वाजता झाला पायरा आणि सकाळ उठून जोडी मैदानात दिसली आणि एक एक नंबर करायचं म्हणत होतं.
हा हा हम्म
थोडंसं खायली गाडीत लेट सुटली आज फायनलला, त्यामुळं तीन नंबर झाला आणि इतिहासामध्ये पहिल्यांदा आज तीन फेरं बकासूर डावीनं पळाला.
हम्म हम्म हम्म. म्हणजे आज मला वाटतं रेकॉर्ड झालं. काय काय जण बोलत होते का नाही डावीनं कमी स्पीड लागते, आज त्याने करून दाखवलं.
नाही, आजपर्यंत कधी बैल पळलाच नाही डावीला, तीन फेरं कधीच पळाला नाही.
हम्म हम्म
याचं पहिल्यांदा पहिलं मैदान आहे हे रिस्क घेतली आणि तीन फेरं बैल डावीनं पळवला.
हम्म. मला वाटतं ज्या जिथपासून तुम्ही मोहिल शेटचं नियोजन करताय का नाही, मो नियोजन खट होतं एकदम. बकासूरचा अनुभव तुम्हाला जास्त आलेला दिसतोय.
आणि बैलच पळतोय हो.
हा.
या म्हणजे सगळी नंदी आपले आहेत, सगळीच बैल आपले आहेत, पण या आबाच्या खाली तो बैल वेगळाच आहे.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे तो कधी कुठली गोष्ट काय करून दाखवली ते कोणाला बोलून दाखवत नाही, कधी काय करून दाखवत करणार, डायरेक्ट काय असेल ते क्विक ऍक्शन असते त्याची.
हम्म. कारण जास्त दाट पाळणार आता महाराष्ट्रात कुठला बैल असेल ना तर तो बकासूरच आहे.
काय करत आता आज पळवायला नव्हता बैल, रात्री दैवत शेटचं नाही का रात्री लईच पाऊस झाला रात्री, मग दैवत म्हणलं एक वाजता पळवू म्हणलं बैल.
हम्म. हा हा. म्हणजे ह्या क्षेत्रात संबंध पण जपायला लागतात का हो?
नाही, त्यांचं बकासूरच्या मालकाचं म्हणजे मामाचं मोहिलचं एक वेगळं संबंध आहे, ती संबंधाने त्यांनी आज बैल मिळाला आहे.
हा हा हा.
त्यांच्या शब्दावर त्यांना शब्दावर बैल मिळाला आज.
तर हम्म हम्म. मित्रांनो हे पण सहकार्य आहेत. काय असतं तुमचं सहकार्य हो?
बैल सुट्टीला असतो, मी सनी असतो, शिवड्याचा निखिल एक असतो, आम्ही आपली सुट्टी करा असतो खाली बैलाची.
हम्म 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 हम्म. आता सुट्टी मेकर म्हणले की तिसरा डोळा म्हणले चालेल, सुट्टी व्यवस्थित तर सगळे व्यवस्थित.
हो, सगळं व्यवस्थित.
कसं आहे ते सुट्टी?
सुट्टीला बैल थोडा ताप देतो खाली, पण चांगला म्हणजे खालनं तळबीळ चांगला टाकतो.
हा.
हम्म. थोडा वेळ ताप देतो खाली.
हम्म.
हम्म.
किती दिवस झालं फाजीलराव सोबत तुम्ही?
आता बऱ्याच दिवस झाले सरपंचांपाशी बैल आल्यापासून आम्ही सुट्टी त्याची करतो.
हम्म.
हम्म.
तर बैल आला तुमच्या इथं दैवत शेठ यांच्या इथं, काय बदल काय झाला तुमच्या जीवनात, काय बदल झाला?
हम्म. बदल म्हणजे बदल चांगलाच झालाय आणि जातीची वस्तू आहे, त्यात काय विषयच नाही.
हा हा
ते काय मग पहिरे जसं होत गेलं, सरपंचाचं नियोजन होत गेलं, बाबा असं करू तसं करू, फोन यायचा, ही ही नियोजन चाललंय, चालते हो, असू द्या करा, काय नाही अडचण.
हा हा. म्हणजे थोडक्यात ह्या क्षेत्रात तुमची ओळख निर्माण झाली, त्याने ओळख निर्माण करून दिली.
हो झाले, ओळख केली केली.
अशीच ओळख तुमची वाढत जाईल ही शुभेच्छा करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.